जय शिवराय लाडक्या बहिणींनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबर महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे त्याचा जी आर ऑक्टोबर महिन्यामध्येच आलेला आहे आणि आता आज म्हणजे चार नोव्हेंबर आहे. आजपासून ही प्रक्रिया जी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये जो महिन्याला हप्ता देतात त्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती अशी आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. म्हणजे आज चार नोव्हेंबरपासून ही सर्व पात्र महिलांच्या लाभार्थी बँक खात्यात संलग्न असलेल्या बँक खात्यात हा पंधराशे रुपयांचा निधी हस्तांतरित का करण्यात येणार आहे. मा महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या करण्याची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करीत आहे आणि ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील दोन महिन्यापासून ही ई के वाय सीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि याची जी अंतिम तारीख आहे अठरा नोव्हेंबरपर्यंत ही अंतिम तारीख आहे. तारीख वाढेल नाही वाढेल ते जसजसं अपडेट मिळेल तसतशी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु आत्ता जो ऑक्टोबर महिन्याचा जो पंधराशे रुपयांचा सन्मान निधीचा जो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पुढील दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, पुढील आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा निधी तुमच्या जमा होणार आहे आणि सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे आणि पुढील तीन ते चार दिवसामध्ये किंवा दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये हा पंधराशे रुपयांचा लाभ वितरित होणार आहे. छोटंसं अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील लाडक्या बहिणीला शेअर करायला पण विसरू नका. भेटू अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.